मरळ बसली, गेली वाटतं. शेट गेली, वार नाही झाला. चांगली मोठी मरळ आली होती मित्रांनो. हे बघा काय आले. फोन एक आहे ना सारखा कट करायला लागतो. फिशिंगला आलो की घरच्यांचे असे फोन येतात ना, लय वैताग येतो. Hello hello hello
hello.
हां बोला की.
हॅलो.
हॅलो हां बोलतोय, बोला ना.
अहो काय आहेत कुठे?
अहो इथे फिशिंगला आलो होतो.
अहो जरा अ, मुलगी झाली तुम्हाला माहिती नाही काय नाही, तुम्ही आहेत कुठे? या दवाखान्यात लवकर.
हां आलो आलो, येतो तो.
हा या लवकर या.
हां हां आलो आलो, येतो येतो. मी फिशिंगला आलो आहे आणि मला मुलगी झाली बघा मित्रांनो, सव्वीस जानेवारी आज. चला चला लवकर चला घरी, पटकन चला घरी, चला लवकर. तर मित्रांनो आज सव्वीस जानेवारी आहे, तारीख पण किती चांगली आली. मला मुलगी झाली, मी आलो फिशिंगला. बघा इकडं काय माझी तारा आहे. लवकर जायचं आता, स्वसावा आवरून. एवढ्या लांब आलो आहे परत, एवढ्या लांब आलो आहे आणि इथून जायचं आता परत घरी. पटापटा आवरून जायला लागलं हॉस्पिटलला. राहिले कसं आवरतं, निघ लवकर निघ. अरे गेट पशी घाल म्हणजे समोरच गुन्हेगार आणले काय समोरच. मला वाटतं त्यात शूट घ्यायचं मला येतं.
हम्म.
हा माहित आता.
हा का?
भाई हल्लच नाही पहिला, डायरेक्ट घेऊ आली ती बाई.
हॅलो, हात नको लावू, हलू नको मला. ती स्क्रीन हलली.
तोंड दिसाय पाहिजे.
हा, असू दे, असू दे. चालायचं का? मुक्या मुके बघा आपला.
अय, फोटो बिटो नको काढ.
किंवा पसारा मुक्या बस, बस पुढं.
दीपा, मोबाईल काढ ना. त्याच्यात मोबाईल कशात?
अरे
ह्या बॅगेत नाही कुठेतरी.
अरे बस तू, खुशी भक्त जायला. मुकेश मामा झाला काय तू? अरे बघ की इकडे.
तुला असते. हातच ठेवत नाही किती.
मुलगी झाली सव्वीस जानेवारीला, चांगला दिवस होता आपल्यासाठी.
तुला इथंच थांबू दे बरं का जरा.
हा हा नाही नाही
मीच घेतली
ठीक आहे, बॅग असेल इथे ठेवू पटापट. चल जाऊ तिकडे त्या खूप पायरीच्या अलीकडे.
झाडलोट करून ठेवले चांगला. झाडलोट चांगली केली, त्याला माहिती नाही येणार आहे.